Radhe Radhe सगळ्यांना, कसे आहात सगळे? मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची सुरुवात थोडी लेट झाली, थोडी म्हणजे भरपूरच लेट झाले. आता वाजले जवळजवळ 12:30. त्याचं काय आलं, काल मी क्रिकेट खेळायला गेलो होतो टर्फला, तर रात्री 12:30 वाजता आलो. ते 12:30 वाजता पण भिजून आलो, पूर्ण पूर्ण भिजलेलो, कारण की रात्री भरपूर पाऊस पडत होता आणि घरी येणं पण <laughs> इम्पॉर्टंटच होतं. म्हणून मग पावसात भिजत भिजत घरी आलो, कसं तरी मोबाईल वगैरे वाचवून आलो. मग आता आलो तर रात्री झोप लागली नाही, केस वगैरे ओली सगळे, कसं तरी अंग वगैरे पुसून पडायचा प्रयत्न केला पण झोप लागली नाही. तर 4-4:30 वाजेपर्यंत जागा होतो आणि मग उठायला आता उशीर झाला. तर उठून पहिले सगळी कामं, भांडी कपडे सगळी केली आणि आता 12:30 वाजता मी कॉफी पितो आहे. हे बघा दूध ठेवलं आहे, कारण की जोपर्यंत मी कॉफी पिणार नाही तोपर्यंत माझं काय बोलतात त्याला, आळसपणा जाणार नाही. मग आता ते पहिले कॉफी पिऊन घेतो आणि मस्त बाकीचे अजून कामं आहेत आपल्याला, एडिटिंग वगैरे बघायची आहे, ते करून घेतो.
Meanwhile.
Good morning friends, कशा आहात सगळे? मी मजेतच आहे, माझी काळजी करू नका, मी इकडे व्यवस्थित आहे. तर सगळ्यात आधी आज रविवार आहे. रविवार असून पण मी लवकरच उठली होती आणि सगळं रुटीन तर झालं आहे, म्हणजे सगळं दूध वगैरे नाही, सॉरी दूध नाही घेतलं आहे अजून, आज दुधाला उशीर झाला आहे, अंडं वगैरे सगळं खाऊन झालं आहे. परत आज मम्मी कामाला गेली लवकर, मम्मीला रविवारची पण सुट्टी नसते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. मग रविवार मम्मी कामाला गेली आहे, मम्मी पप्पांना नाश्ता वगैरे म्हणजे पोहे वगैरे केले, सगळ्यांनी खाल्ले आणि मग गेले. आज माझा मिंचू बाबाने खूप जास्त त्रास दिला, कारण ती खूप वरती माळ्यावर चढली होती. आपल्या इकडे माळ्यावर चढायला तिला जमत नाही, पण इकडे चढली आहे, तर इथे आता झोपली आहे ती, इथे झोपली आहे. तर मग आता आजी काम करते, पप्पा पण पाण्याची बॉटल्स भरतायत आणि मी त्यांच्यासाठी आता जेवण बनवून घेते. का तर आज आहे मम्मीकडे चिकन आणि आम्ही खाणार नॉनव्हेज, तर त्यांना काहीतरी व्हेज करावं लागेल. तर मग व्हेज करते म्हटली, मग त्यांना चपाती मम्मी करून गेले, तर म्हटली टोमॅटोची चटणी करते. तर त्यांना फोन केला होता, तर अजूनही उठले नव्हते, आता 11:30 11:45 वाजता उठलेत ते. तर आता बघू, मी पटापट जेवण आवरून घेते. सकाळी लवकर झोपल्यामुळे मला आराम करायचा आहे, तर मग भेटते थोड्या वेळात. आता टोमॅटोची चटणी करते आणि आपण जेवायच्या आधी ह्यांना बोलवून घेते, म्हणजे त्यांना ते वासाचं सहन नाही होत, मग ते जेवत नाहीत पोटभर. नको म्हणत होते ते जेवण, मी खातो, पण सारखं सारखंच काय बाहेरचं, आधीच तब्येत ठीक नाही, बाहेरच्याने किती पोट भरून भरून भरते, मला येतं टेन्शन. आपण जेवायचं आणि त्यांनी नको ते अचर बचर खायचं.
आता याच्यात मी मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन गळेल. आता टोमॅटो टाकते. मस्त सोप्या पद्धतीत टोमॅटोची चटणी केली. आता भांडी घेते घासून, थोडीशी राहिली ती, म्हणजे सगळी कामं झाली. हे आले जेवायला आमच्या आधी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज नॉनव्हेज. मिंचू खेळते त्यांच्यावर.
नॉनव्हेज खातोय मी.
मी सांगितलंय ना नॉनव्हेज आहे म्हणून त्यांना लवकर बोलवलंय.
अच्छा, मी घाबरलो.
हे बघा, ही बघा आता ही आली, ते आलेत तर ही जी मस्ती बघा. आ माझा पाय धरला.
येणारच होतो मी तायडे.
यांच्या खेळण्यात माझी सजा होते.
काम करतो का? विमा त्यांना घेऊन जातो का?
<laughs>
आपली नदी आणि बोट दाखव त्यांना.
मिंचू पकड, पकड मिंचू,
आणि लहानपणी आणलेली बोट आहे बरं का.
मिंचू पकड. आता उडी मारे आट आहे.
बोट
<laughs> ही अशी मस्ती ते आली की चालू राहते. ती बघा तिकडे बघा, काय गरज आहे आता त्याच्यावर चढायची.
आज जायचं आहे तुला.
तुम्ही त्रास देतायत ना, त्रास देतायत ना.
हवा लागली ना की आमची साधी माणसं अशी कोरडी होतात.
कॅमेराकडे बघते बघा कशी शाणी. सकाळी 6ला उठवलंय तिने पप्पांना फिरायला न्या म्हणून.
जा रे, जा जा. बँकेशी बोलतोय पण ते अप्रुव्हलला जरा लोड. हां, एक काम करा ना तुम्ही, मला एक आठवडा द्या.
पकड पकड या मिंचूला पकड.
हां, मी करतो.
पहिला कॅमेराला घाबरायची ना हो, आता नाही घाबरत. कशी पकडली, पळायला बघत होते.
पळायला बघा ते मग.
तो नाही पकडली मिचू, तो नाही पकडली, तो नाही पकडली. माझं बाळ आहे ते. निघाले खाऊन. हा कॅमेरा नको ठेवायला, मिंचू नको बिको मारतो आणि मग हे लोक, हा आणि हे लोक इथं ठेवलं की इथं उचलून ठेवतात.
कॅमेरा ठेव. कॅमेराला चालेल चल.
त्यापेक्षा तुम्ही आता एडिटिंग करून खेळायला जाणार का खेळून एडिटिंग करणार?
बघू, खेळून एडिटिंग करतो.
हां बरं वाटतंय ना आता जरा. बघू आता उद्या डॉक्टर आली तर दवाखान्यात जायचं आहे.
हो.
तर आता आपण पुन्हा एकदा भेटलोय. आज माझी मम्मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. मम्मीचं चाललंय इकडे जेवण. आज मम्मी लवकर आली, रविवारची येते बऱ्यापैकी लवकर, म्हणजे लय लवकर नाही म्हणताय पण येते 7 वाजेपर्यंत. ती बनवते भाकरी चिकन बरोबर खायला. यांना मी बनवते मटकीचं कालवण, कारण नॉनव्हेज खात नाहीत तर मग काहीतरी व्हेज म्हणली तर सकाळची टोमॅटोची चटणी आहे आणि मटकीचं कालवण बनवते. आता माझी मम्मी तुमच्याशी बोलू शकणार नाही कारण मम्मीने आवडीची गोष्ट खाल्ली आहे, त्यामुळे ती ब्लॉगमध्ये बोलू नाही शकणार. पप्पा इकडे बसलेत मॅच बघत. आज आहे मॅच. तिकडे मिंचू भैया झोपलाय, आजीचं चाललंय फोनवर बोलणं. आणि मी आता एका साईडला कालवण टाकून घेते आणि मग ह्यांना जेवायला बोलवते. मग हे जेवायला आल्यावरती मग तुम्हाला त्यांना भेटायला होते.
Meanwhile.
तर फ्रेंड्स, मस्त आपला चहा वगैरे पिऊन झाला आहे. सगळे भांडी वगैरे आपण तशीच ठेवले, कारण की उद्या सकाळी घासतो. तर फायनली आपल्याला आज चहाला मुहूर्त लागला, ते पण आल्याचा चहा पिला. आणि इथं दिवाबत्ती वगैरे सगळे आवरले. आपल्याशी फोनवर सायली बोलते. आणि आज थोडा एडिटिंगला उशीर झाला, 7:15 वाजलेत. आता एक्सपोर्ट झालीच आहे जवळजवळ. आणि झाली, एक मिनिट थांबा, एक्सपोर्ट झाली व्हिडिओ. आता ही व्हिडिओ मोबाईलमध्ये घ्यायची आणि मोबाईलमध्ये घेऊन अपलोड करायची. तर मी सकाळी पोस्ट टाकली होती की shorts आम्ही थोडे मोठे ब्लॉग आता थोडं दिवसासाठी स्थगित करणार, म्हणजे लाईक थोडे दिवस आम्ही बंद करेल, कारण की जेवढे shorts वर आम्हाला जेवढं हे भेटतं आहे, रेस्पॉन्स भेटतो आहे, तेवढा मोठ्या ब्लॉगला भेटत नाही. कारण की तुमच्यापैकी काय काही जण आहेत जे रेग्युलर ब्लॉग बघतात किंवा रेग्युलर कधी हे बघतात आपले मोठे ब्लॉग, तर ते लोकं आहेत ना लाईक किंवा असं काय म्हणजे प्रतिसाद देत नाहीत आपल्याला, जसं आपल्याला shorts वर भेटतो आहे तसा. तर आम्ही विचार करतो आहे सायली आणि मी, आपण जसं पहिले shorts बनवत होतो तसेच shorts बनवू, म्हणजे परत आपले सबस्क्रायबर त्याने गेन होत होते, आता पण पूर्ण गेन होतीलच, त्याचा काय इश्यू नाही. मग ती विचार करते की shorts वरच करू, म्हणजे मी पण तिला सांगितलं shorts च बनवू. तर आता ह्यावर तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला सांगा, की मी ते पोस्टमध्ये पण टाकलंच आहे की काय करू, मोठे पण ब्लॉग चालू ठेवू, shorts पण करू. आणखी प्रॉब्लेम असा येतो मोठ्या ब्लॉगसाठी आहे ना आपल्याला मोबाईल कॅमेरा जो असतो तो आडवा पकडावा लागतो आणि आपण जे shorts बनवतो ते उभा कॅमेरा पकडून. मग त्यामध्ये प्रॉब्लेम असा येतो की जे आडव्यामध्ये जे पिक्सल्स वगैरे असतात ते थोडे कॅप्चर होतात, म्हणजे जे ॲज कम्पेअर टू उभ्याने. कारण की जर उभा केलं तर आपल्याला क्रॉप वगैरे करायची गरज लागत नाही, तेच आडवं करायला लागलं क्रॉप करायची गरज लागते. तर विचार करतोय आता बघू आजच्या दिवसात तरी आपण एक व्हिडिओ टाकूनच देऊ. ही मोठा ब्लॉग येईल आता एक 8, 7:45पर्यंत येईल. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता मी पटकन घेतो मोबाईलमध्ये ब्लॉग आणि अपलोडला टाकतो.
हे आले आता इकडे जेवायला.
तो दुकानात आईचा मोबाईल यूज करतो त्याचे चार्जेस
मगाशी तुम्हाला मी म्हटली ते आल्यावर भेटवते तुम्हाला. पण हां, प्रॉब्लेम असा झाला आहे की माझा एक पाय भरपूर सुजला आहे आणि सूज असू द्या, असतं सगळे म्हणतात की नॉर्मल असतं म्हणतात ह्या सगळ्या ह्याच्यात, पण त्याच्यात भरपूर पेन आहे त्या पायामध्ये इथे भरपूर.
आणि दुकानात रविवार नाही काय आणि 5 वाजता गेला पाहिजे आणि येईल 10 वाजता, 10, 10:30. आणि काय
तर मग ह्यांनी आणली आहे आपली तिकडनं माझी
मसाज गन.
ती कपडे कामाचे काही शिवायची, तुझी शिवायची
मसाज, काय मसाज गन. ते तिकडे होते तेव्हा ते दररोज माझी मसाज करायचे. इकडे मी हे सगळं मिस करते, पण आता ठीक आहे.
काय दुरुस्त.
पण मग त्यांनी आणले आणि जेवायच्या आधी बिचारे माझी मसाज करतायत, कारण भरपूर जास्त पेन आहे.
हा, नक्की वाला. आता माझे काय विषय नाही करायचं मला वाटतं हल्ली जमाना असतात नाही, काही विषय नाही करायचा.
आता तेच पाय सुजल्यामुळे ना चप्पल वगैरे घालता येतं ना काय, पण प्रचंड इथे सुजलं आहे बघा, इतकी सूज आहे. आणि हे बघा मिंचूची मजा बघा, त्या बघा. <laughs> तिला त्याच्यावर खेळायचं पण आहे आणि त्याला घाबरते पण आहे. <laughs> तर आता यांना एवढं त्यांनी झालं की त्यांना जेवायला वाढते. आ दुखतंय प्रचंडच.
ए ये.
मिंचूचं काय वेगळाच चाललेलं असतं.
तर फ्रेंड्स, आता सायली सगळं गरम करून देते. ते काय आहे, कसलं कालवण आहे?
मटकीचं.
मटकीचं आहे. तर आता सायली मस्त टोमॅटोची सकाळची चटणी आहे आणि मटकीचं कालवण आहे. आता मस्त जेवण वगैरे घेतो आणि डायरेक्ट मग आता काय.
हे सगळं आपण किचन मध्ये बडबडत करत असायचो ना.
तर ठीक आहे फ्रेंड्स, हा ब्लॉग आपण इथेच संपूया. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.